तर या धुवाधार पावसाचा मुंबई पुणे रेल्वेला सुद्धा मोठा फटका बसलाय. गुरुवारी अनेक मेल एक्सप्रेस गाड्या या रद्द करण्यात आल्या, तर आज धावणाऱ्या काही गाड्या सुद्धा रद्द करण्यात आलेल्या आहेत. बदलापूर वांगणी दरम्यान ट्रॅकवरती मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय आणि त्यामुळेच हा निर्णय घेण्यात आलाय. सध्या अनेक ठिकाणच्या गाड्या या रद्द करण्यात आल्या आहेत. खास करून मुंबई पुणे एक्सप्रेसवरती याचा परिणाम झालेला आहे. मुंबईमध्ये आज सकाळी साडेआठ वाजेपर्यंत रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, त्यानंतर ऑरेंज अलर्ट आहे. तर पुण्यामध्ये मात्र अजूनही रेड अलर्ट आहे, त्यामुळे धुवाधार पावसाचा अंदाज हा अजूनही आहे. त्यातच वांगणी बदलापूर या परिसरामध्ये पाणी साचलेलं आहे. ट्रॅकवरती म्हणजेच रेल्वे रुळांवरती पाणी साचलेलं असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि काही रेल्वेज रद्द कराव्या लागल्या आहेत. तर नेमक्या कोणकोणत्या एक्सप्रेस रद्द करण्यात आल्या त्याही पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Pune Mumbai Deccan Queen Express रद्द झालेली आहे, तर पुणे मुंबई प्रगती एक्सप्रेसही रद्द करण्यात आली आहे. रोज धावणाऱ्या एक्सप्रेस आहेत. मुंबई पुणे इंटरसिटी एक्सप्रेस सुद्धा रद्द करण्यात आली आहे.